चिकन बटाटा वडा. हे चिकन घेतले. आता आपण पहिले हे शिजवून घेऊया, नंतर मी बाकीचं साहित्य दाखवते तुम्हाला. आता थोडं तेल टाकते, थोडंसं टाकायचं. आलं लसणाची पेस्ट आणि आता कढीपत्ता. आता बाकीचं साहित्य घालूया आपण. हिरवी मिरची 1 चमचा मोठा, थोडी हळद, थोडं लाल तिखट, थोडं गरम मसाला, धणा पावडर आणि चवीनुसार मीठ. बाकीचे साहित्य आपण नंतर घालू. हे चिकन आहे, पाव पाव किलो होईल. आता हे थोडंसं, आता हे आपल्याला चिकन शिजलंय आपलं, ह्याचं एकदम सुकं करायचं, एकदम सुकं, पाणी साफ सुकलं पाहिजे. मी पाणी सुकवते, थंड करते, मग तुम्हाला दुसरं दाखवते. आता हे आपलं चिकन एकदम सुकं झालं. आता गॅस बंद करते, थंड करते आणि बाकीचं बाकीचं नंतर दाखवते. आता हे चिकन आपलं चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवू. इथं मी बेसन घेतलंय 2 कप आणि अर्धा कप घेतलंय तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीपणा येतो आणि थोडंसंच मीठ टाकायचं, कारण आपण चिकनमध्ये पण टाकलेलं आहे. थोडीशी चिमूटभर हळद, एक एक चमचा ओवा आणि बडीशेप. मी कुठचाही बटाटा वडा असला तरी बडीशेप घालते, बडीशेपची पावडर. आता याचं बॅटर आपण तयार करूया. आपलं हे चिकन एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. हा बटाटा उकडून घेतलेला आहे मी, तो पण आपण ह्याला पुसून घेऊया. हे 3-4 बटाटे आहेत, थोडी कोथिंबीर, चांगली एकजीव करूया. मिक्स करून घेतलंय. वरून थोडा लिंबू पिळूया, कारण कुठचंही नॉनव्हेज असलं की थोडं आंबटपणा पाहिजेतच. थोडा लिंबू. सगळं मिक्स करूया आणि ह्याचे आपण बटाटे वडे गोल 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 करून घेऊया. बटाटा बाइंडिंगसाठी टाकलाय. चिकनचे पीस असे थोडे जाडसरच ठेवले, दाताखाली आल्याच्या नंतर छान लागतात. आता हे आपण असे छोटे छोटे बटाटे वडे बनवून घेऊया. सगळे गोळे आपण तयार करून घेतले. इथं तेल तापत ठेवलेलं आहे. एक एक बटाटा वडा पिठामध्ये घोळवायचा आणि चिकन बटाटा वडा तयार. मस्त लागतात. आता श्रावण चालू होतंय, आधी पोरांना करून देते. आता तेलामध्ये सोडायचा. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. हे आपलं चिकन कारलं पण झालं, चिकन वडापाव झाला आणि ही खोबऱ्याची चटणी. चिकन वडापाव आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा.